अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. पिंपळाच्या झाडामध्ये सर्व देवी देवता वास करतात असं मानलं जातं. शनिवारी सूर्योदयानंतर पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यावर जल अर्पण करून आणि तेलाचा दिवा लावून शनिदेवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेव लवकर प्रसन्न होतात, त्यामुळे साडेसातीचा प्रभावही कमी होतो असे मानले जाते. तर शनिवारी का केली जाते पिंपळाच्या झाडाची पूजा, ते आज आपण पाहणार आहोत. भारतीय संस्कृतीमध्ये पिंपळाच्या झाडाला देववृक्ष मानले गेले आहे. पिंपळा झाडाचे प्राचीन काळापासूनच भारतीय हिंदू संस्कृतीमध्ये पूजनीय आहे असे मानले जाते. पिंपळाच्या झाडाचे दर्शन पूजन केल्याने दीर्घायुष्य आणि समृद्धी प्राप्त होते असे म्हणतात. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का, शनिवारी पिंपळाच्या झाडाचे शास्त्रामध्ये विशेष महत्त्व का आहे? धार्मिक मान्यतेनुसार शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेव हे प्रसन्न होतात. या दिवशी पिंपळाचे पूजन आणि या झाडाला सात प्रदक्षिणा घातल्याने शनिपीडा दूर होते. आयुर्वेदामध्ये पिंपळाचे झाड औषधी गुणांनी भरलेले आहे असे सांगितले जाते. शनी अमावस्येच्या दिवशी पिंपळाची झाड्या झाडाची पूजा केल्याने शनीच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळते. श्रावण महिन्यात अमावस्या झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली शनिवारी हनुमानाची पूजा केली तर सर्व संकटातून आपली मुक्ती होते. पिंपळाचे झाड ब्रह्मस्थान असून त्यांनी सात्विकताही वाढते, त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेवाशी संबंधित त्रासापासूनही मुक्ती मिळते. पुराणामध्ये स्वतः शनिदेवाने सांगितले आहे की जो कोणी पिंपळाच्या पूजा करेल किंवा पिंपळाला स्पर्श करेल त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतील असे सांगितले आहे. तर शनिवारी पिंपळाच्या झाडाशी संबंधित चार उपाय आपण पाहणार आहोत. आयुष्यातील सर्व दुःख चुटकीसरशी नाहीसे होतील. शनिवारी पिंपळाची पूजा केल्याने शनिदेवाशी संबंधित त्रासापासून मुक्ती मिळते. पुराणामध्ये स्वतः शनिदेवाने सांगितले आहे की जो कोणी पिंपळाच्या झाडाची पूजा करेल किंवा पिंपळाला स्पर्श करेल त्यांची सर्व इच्छाही पूर्ण होईल. शनिदेव हा शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेवाला न्यायाची देवता. ज्याप्रमाणे माणूस काम करतो त्याप्रमाणे शनिदेव आपल्याला त्या कर्माची फळे देतात असं म्हटलं जातं. जर शनी एखाद्यावर प्रसन्न असेल तर त्याच्या जीवनात कोणत्याही प्रकारची आणि दुसरीकडे जर शनिदेव एखाद्यावर कोपले तर त्याच व्यक्तीच्या शारीरिक, आर्थिक आणि मानसिक त्रासातही म्हणजे तीन प्रकारे त्यांना छळ होतो. या व्यक्तीला जीवनात अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. परंतु अशा संकटाच्या वेळी जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीने पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर त्यांच्या आयुष्यातील शनीशी संबंधित सर्व दुःख नष्ट होतात. ब्रह्मपुराणात एकशे अठराव्या अध्यायात एका संदर्भाद्वारे सांगितले आहे की स्वतः शनिदेवाने सांगितले, जो कोणी शनिवारी पिंपळाची पूजा करेल, पिंपळाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतील. त्यामुळे प्रत्येक शनिवारी तुम्ही पिंपळाच्या झाडाच्या मुळाचा स्पर्श करून नमस्कार करावा आणि संध्याकाळी मोहरीच्या तेलाचा दिवा लावून पिंपळाच्या झाडाची पाच किंवा नऊ वेळा प्रदक्षिणा करावे. असे केल्याने शनीशी संबंधित सर्व त्रास दूर होतात आणि कुटुंबात सुखसमृद्धी नांदते. दुसरा उपाय म्हणजे गीतेत श्रीकृष्णाने सांगितले आहे की पिंपळाच्या झाडामध्ये माझा वास आहे. शनिदेव भगवान श्रीकृष्णाला आपले प्रमुख देवता मानतात. जर तुम्हाला तुमच्या कामात अडचणी येत असतील किंवा यश मिळत नसेल तर दुधात गूळ आणि पाणी मिसळून दर शनिवारी पिंपळात टाका, तुमची इच्छा पूर्ण होईल. तिसरं म्हणजे पिंपळाचे पान उचलून घरी आणावे, त्यावर अत्तर लावा आणि हे पान पर्समध्ये ठेवा. यानेही आपल्यात आपल्या सर्व पैशाची कमतरताही नष्ट होईल. हे पान आपल्याला दर महिन्याला बदलायचं आहे. चौथं म्हणजे तुम्हाला कोणतीही विशेष इच्छा पूर्ण करायची असेल तर जुन्या पिंपळाच्या झाडाजवळ तुपाचा दिवा लावा आणि समोर उभे असताना हनुमान चाळीसाचे पठण करा. यामुळेही पिंपळा हनुमान चाळीसाचे पठण करायचे आणि पिंपळाच्या झाडावर तुमची इच्छा लिहायची, त्यामुळे घरात समृद्धी येते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात असं मानलं जातं. तर हे हे आहेत चार आपले शनिवारी करायचे उपाय. तर हे उपाय तुम्ही करा आणि स्वामीमय व्हा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.